घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी ओरिजिनल असे एक दोन उपाय तांत्रिक सांगणार आहे, जी लोक त्रस्त झालेले आहेत. तर पहिला उपाय तुम्हाला सांगतो, उलट वासन. असा एवढा एक 1.25 इंचाचा उलट वासनेचा तुकडा घ्यायचा. घरामध्ये काय तुमची शंका असेल तर ह्याची पूजा करायची. ह्याला अगरबत्तीचा धूर द्यायचा नाही, ह्याला काळी अगरबत्ती धूप भेटते, ती धूपची धुरी द्यायची आणि ह्याला पाण्यानं देऊन घ्या एकदा, याची पूजा करा आणि घरामध्ये दरवाजाच्या मधल्या बाजूनं टांगून घ्या की कुणी बघून यायला मधून टांगून घ्यायचं. हे झालं वासनवेल. बघा, ही दुसरी एका तुम्हाला दाखवतोय, ही आहे हिंगणबेट. ही हिंगणबेटाची एक 1.25 फुटाची काठी आहे. तर ह्याला काय करायचं, जर माणसाला काही आजारी असेल, भूत भैरवासा चेडा खवीस ब्रह्मराक्षस असं जरी मोठा जरी काही एखादा जरी त्याला आजार असला तर त्याला काय करायचं, हे जे एक अर्ध्या फुटाची एक काडीची खुटी तयार करायची. खुटी तयार करून तुम्हाला काय करायचं, डायरेक्ट ती गावातला शिव असतो, वाट असते, त्या वाटावर जायचं. आणि ह्याचा उतारा कसा करायचा आहे, खुटी तयार करायची उभी आणि माणसाच्या अंगावरून अशी अशी समोरून एकदा, अशी बगलाला एकदा, अशी इकडून एकदा, अशी मागून एकदा, अशी उतरून घ्यायची 7 वेळा. 7 वेळा उतरल्यानंतर अशी डोके उतरून घ्यायची, मागं जिथं शिव आहे त्या शिवावर अशी ठोकून द्यायची. ठोकून दिली, ह्याच्यावर एक मंत्र जप करायचा, ओम हन हनुमते नमः, ओम हन हनुमते नमः, असं तुमचा मंत्र चालू राहायचा आहे. आणि खोटी ठोकून दिल्यानंतर त्याला काय करायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला लघवी करायची, एक लिंबू फोडायचा आणि ह्या हिंगण बेटाचे 3 काठी तिथं उभे त्या खुटीवर असे उभे ठेवून गाडून टाकायचे. आणि त्या पेशंटला म्हणायचं तू मोहरी घरी जा, घरी आल्यानंतर त्याला आंघोळ कर म्हणायचं. ह्याच्या अंगातलं काही जरी निघत नसलं तरी तुम्हाला शनिवार मंगळवार हे उपाय करायचा आहे. बघा, 1 ते 2 उपायामध्ये त्या माणसाच्या अंगातलं काय असेल, काही कळत नसेल, नकारात्मक ऊर्जा, डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या उलटापलटा करतात, तर ह्याचा चांगला उपयोग होणार आहे. बघा, हे माझ्या एक गळ्यात पण एक वनस्पती आहे, ही नर वनस्पती आहे. तर ह्याचा जर तुम्हाला उलट वासण्याचा संघ जर राही वाटलं, ह्याचा एक बारका तुकडा काढून असा लाल किंवा पंचरंगी धाग्यात असा एक गळ्यात तुकडा बांधायचा. असा गळ्यात जर राहिला तर तुमच्या संघ संरक्षणासाठी तरी तुम्हाला ही वापरायचा, नाही तर तुम्हाला संरक्षणासाठी म्हणून तुम्हाला ही पांढरीची काठी वापरायची. ह्या काही पांढरीची काठी पण आहे. या पांढरीच्या काठीचं काय करायचं, एक तुकडा काढायचा आणि ते तुकडा तुमच्या गळेमध्ये बांधून द्यायचा आहे.
कुठं ठेवायचा नाही, काय नाही, डायरेक्ट गळ्याला बांधून टाकायचा. आणि ही पांढरीची काठी अशी मौल्यवान काम करते की तुमच्यापाशी जवळजवळ 20 फूट कुठलीही वाईट शक्तीला येऊ देत नाही आणि तुमचं संरक्षण करते, हिंसक प्राणीपासून बी करते. तर बाकीच्या गोष्टी बऱ्याच सांगितलेल्याच आहेत, फक्त ही वनस्पती बघा अशी पांढरीची काठी आहे, लाकूड एक असं पांढरं शिपट राहतं. आणि ह्याची जी साल आहे, साल जरी तुम्ही अशी थोडी चावून जर खाल्ली तर ह्याची चव एक अशी आहे, थोडी कडवट, आंबट, तिखट, खारट असे 4-5 प्रकारची चव लागते. आणि पुन्हा 35 मिनटं झाल्यानंतर तुमचं तोंड गोड पडतं आणि शरीरामध्ये जे काय तुमच्या समजा नकारात्मक नकारात्मक काही ऊर्जा आहे ती निघून जायला फक्त 20 मिनटात निघून जाते. तुम्हाला तसं वाटलं की तुम्हाला रोजची रोज उरशी उगं तुकडा एक लवंगा एवढा पांढऱ्याच्या काठीचा सालीचा तुम्हाला सेवन करायचा आहे. किती 6 महिने जर सेवन केलं तर तुमच्या शरीरामध्ये कुठलीही वाईट शक्ती राहणार नाही, ही 100% गोष्ट खरी आहे. म्हणून पांढरीच्या काठीचे तुम्हाला साल नाही भेटले, ही काडी सांशर उघडून जरी पोटातून घेतली तरी चालते, पण दुसरी कुठली चुकीची वनस्पती घेतली उलटी जुलाब लागू शकते. चुकीची वनस्पती घेऊ नका. वैद्याच्या सल्ल्याने एखादी पोटातून घ्यायची, एखाद्या वैद्याच्या आणि जाणकार माणसाच्याच सल्ल्यानं घ्यायचा, कारण उद्याचं काही उलटी जुलाब झालं त्या माणसाचं काही जर दुखायला लागलं जास्त तर त्याला काही त्रास होऊ नये, याच्यासाठी कोणाच्या तरी संपर्कात राहूनच औषध करायचे असते. म्हणून हे व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण परत भेटू मित्रांनो दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. चला, राम राम.